नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईंचा अनुभव खूप छान आहे आणि तुमच्यासाठी तो महत्त्वपूर्ण पण होणार आहे. बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम असतो की माझे मिस्टर ड्रिंक करतात, मग त्याच्यावरती काही सेवा आहे का, किंवा व्यसनमुक्तीसाठी काही सेवा आहे का, किंवा लग्न जमत नाही त्याच्यासाठी काही सेवा आहे का. तर ह्या ताईंचा याच्यावरच आधारित हा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की बाबा यांचा प्रश्न सुटला, मग आपला का सुटत नाहीये. तर त्याच्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया, तर चला मग आपण सुरुवात करूया ताईंच्या अनुभवाला. तर ताई म्हणतात की मी माझं स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे माझं लग्न जमत नव्हतं. मेन म्हणजे मी लग्नासाठी स्वामी सेवेत आले आणि तेव्हाच मला स्वामींचा अनुभव यायला लागला. म्हणजे मेन म्हणजे माझी बहीण स्वामी सेवेत होती. माझं लग्न माझं लग्न जमत नसल्यामुळे माझ्या बहिणीने मला स्वामी सेवा करायला सांगितली. तिनेच मला स्वामींचा फोटोही आणून दिला आणि स्वामी सेवा करायला सांगितली. स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथही ग्रंथ आणि जपमाळ तिने आणून दिली आणि तिने सांगितलं की रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचत जा आणि अकरा माळी जर नाही जमल्या तर कमीत कमी एक माळ तरी जपत जा. मग अशा प्रकारे मी स्वामींची सेवा करू लागले. सेवा करत असताना स्वामींनी मला छोटे मोठे खूप सारे अनुभव दिले. दोन वर्ष झालं माझ्या लग्नाला स्थळं शोधत होते. स्थळं बघून जायचे पण त्यांचा काही निर्णयच येत नव्हता. म्हणजे फक्त बघून जायचे आणि होकारही नाही आणि नकारही नाही, काहीच नाही. असं दोन वर्ष गेले आणि त्याच्यानंतर मी स्वामी सेवेत आले. स्वामी सेवेत आल्याच्या नंतर मला एक स्थळ आलं आणि स्थळ आल्याबरोबरच त्यांचं आणि म्हणजे त्या स्थळासोबत माझं जमलंच. म्हणजे तो माझा सगळ्यात मोठा आणि पहिला अनुभव असेल की म्हणजे दोन वर्ष ज्या गोष्टीसाठी मी हे करत म्हणजे सेवा करायची, सॉरी, ती गोष्ट माझी पूर्ण होत नव्हती. ती गोष्ट स्वामी सेवेत आल्याबरोबर पहिल्यांदा स्थळ आलं की ते जमलं. म्हणजे इतका मोठा अनुभव स्वामींनी मला दिलेला आहे. आणि दुसरं, लग्न तर झालं, सगळं व्यवस्थितही झालं, लोकही चांगले होते, मिस्टरही चांगले होते, पण काही काही दिवसानंतर मिस्टर ड्रिंक करायला लागले. तर ड्रिंक करायला लागल्याच्या नंतर मला परत स्वामी सेवेची ओढ लागली. म्हणजे मी स्वामी सेवा काही बंद केली नव्हती. म्हणजे असं नाहीये की मी लग्नासाठी सेवा घेतली आणि लग्न झाली आणि स्वामी सेवा सोडून दिली, असं नाही. स्वामी सेवा माझी चालूच होती, पण त्यांनी ड्रिंक कराय करायला लागल्यामुळे मी परत केंजळे दादांकडून सेवा घेतली. केंजळे दादांनी जी सेवा दिली ती मी मनोभावे केली. त्याच्यानंतर त्यांना सहा महिन्यातच फरक पडला त्या सेवेचा. त्या सेवेचा फरक पडला आणि मी माझी सेवा बंद झाली. परत माझे मिस्टर, त्या ताईंचे मिस्टर ड्रिंक करायला सुरुवात केली त्यांनी. म्हणजे असंच त्यांचं चालू बंद चालू बंद चालू बंद राहायचं. मग त्या ताई कंटाळल्या आणि परत त्यांनी kenjaledadaंना फोन केला आणि त्यांच्याकडून व्यसनमुक्तीची सेवा घेतली. व्यसनमुक्ती म्हणा किंवा त्यांचा जो काही अडचण होती त्यांच्या मिस्टरांबद्दल, ती अडचण त्यांनी त्यांच्या म्हणजे दादांना सांगितली आणि त्यांनी त्याच्यावरती सेवा केली. ती सेवा केल्याच्या नंतर त्या ताईंना खूप छान अनुभव आला. खूप म्हणजे खूप. त्याच त्या ताई सांगतात की मी कंटिन्यू कंटिन्यू पाच वर्ष व्यसनमुक्तीचीच फक्त सेवा करत होते. जसं जमेल तसं, म्हणजे कोणी जर म्हटलं की बाबा या मंदिरामध्ये समजा दिंडोरी प्रणीतच्या मंदिरात गेले किंवा स्वामींच्या कुठल्याही मंदिरात जाऊ द्या आणि तिथं जर सांगितले बाबा ह्या ह्या सेवेने ड्रिंकसाठी फरक पडतो, तर मी ती सेवा करायची. कारण कसं आहे, आपल्या अडचणच अशी असते की समोरचा जे सांगतो ना ते करायला आपण तयार असतो. असं म्हणतात की म्हणजे त्यावेळेस आपल्यावरती एवढी म्हणजे म्हणजे अशी परिस्थिती बनलेली असते की आपण त्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा मार्ग बघत असतो. मग समोरचा जो सांगतो ना तो प्रयत्न करायला आपण तयार असतो. त्या ताईंच्या बाबतीतही तसंच झालं. समोरची जो सेवा सांगायचा ना त्या बाबतीत व्यसनची, ती सेवा मी करायची आणि आतापर्यंत पाच वर्ष झालं कंटिन्यू मी सेवा करते आहे. आणि त्याच्यानंतर मला इतका छान अनुभव आला, इतका छान अनुभव आला की अक्षरशः ते म्हणजे स्वतःहून म्हणतात की मी आता ड्रिंक करणारच नाही म्हणून. म्हणजे हा जो बदल आहे तो फक्त स्वामी सेवेमुळे आलेला आहे. आणि ही जी ही जी स्वामींची कृपा आहे ना ती फक्त आपली, आपण जी मनापासून स्वामींची सेवा करतो, स्वामींवरती सगळं सोपवून देतो की बाबा नाही, जे काही असेल, जो काही याच्यातला चांगला मार्ग असेल ना स्वामी हे तुम्हीच सगळं व्यवस्थित करा, माझं काम आहे सेवा करणं. तेव्हा स्वामी आपल्याला या गोष्टीतून बाहेर काढतात. आणि या ताईंच्या बाबतीतही असंच झालं होतं. ताई लग्न अगोदरपासून स्वामी सेवेत होत्या. म्हणजे लग्न अगोदरपासून स्वामी सेवेत असल्यामुळं ताईंचं लग्नही स्वामी सेवेनेच झालं आणि पुढच्या अडचणी सुद्धा स्वामी त्यांच्या कृपेनेच, स्वामींच्या आशीर्वादानेच दूर होत आहेत. ताई सांगतात की अशा बऱ्याच महिलांचा म्हणजे बऱ्याच महिलांमध्ये हा प्रॉब्लेम असतो की बाबा माझा हा प्रश्न सुटत नाहीये, मग मी कुठली सेवा करू, किंवा व्यसनमुक्तीचा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर त्याच्यावरती मी फक्त स्वामींचं व्यसनमुक्तीची सेवा केली. त्याचबरोबर माझी जी नित्य नित्य सेवा होती ती नित्यसेवाही मी करायची. म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय आणि अकरा माळी जप हे असं करत राहायचे. त्याचबरोबर मला आवड होती गुरुचरित्र पारायण करायचे. बाकीचंही जे केंद्रामध्ये छोटे मोठे कार्यक्रम राहायचे किंवा पारायण सप्ताह राहायचा त्याच्यामध्ये सुद्धा मी भाग घ्यायचे. म्हणजे स्वामींचं कुठलंही कार्य असू द्या त्याच्यामध्ये मला इतकं म्हणजे इतकी ओढ लागायची स्वामींच्या ह्याच्यामध्ये मला, म्हणजे मी पूर्ण विलीन होऊन गेले होते की जेवढी मला स्वामींची जिथे सेवा करायला मिळेल ना तिथे मी स्वामींची सेवा करायची. आणि असंच होतं जेव्हा जेव्हा म्हणजे काही भक्त काय करतात की जेव्हा आपण संकटात असतो, दुःखात असतो ना, तेव्हाच आपल्याला स्वामींच्या सेवेचा मा म्हणजे स्वामी दिसतात आणि स्वामी आठवतात. पण असं नाही, जेव्हा तुम्ही सुखात असता, आनंदात असताना तेव्हा तुम्ही स्वामींना आठवा, स्वामींची सेवा करा. तुम्ही नक्कीच त्या संकटातून, त्या दुःखातून बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत. दुःखाच्या वेळीही तुम्ही स्वामींना आठवत आठवताच, परंतु जेव्हा तुम्ही सुखात आहात, आनंदात आहात, तेव्हाही तुम्ही स्वामींना आठवा, त्यातून तुम्ही बाहेर आल्याशिवाय राहणार नाहीत. हे तितकंच खरं आहे. कारण कुठलीही सेवा आपण मनापासून केली तर स्वामी आपल्याला बाहेर काढतातच. या ताईंना जसा अनुभव आला तसंच तुम्हालाही वाटत असेल की आपली अडचण दूर व्हावी, आपलाही प्रश्न सुटावा, तर तुम्ही स्वामींना शरण जा. तुमच्या जवळपास कुठेही स्वामींचं केंद्र असू द्या, त्या स्वामी केंद्रातून तुम्ही सेवा घ्या. किंवा तुम्हाला जर सेवा माहिती नसेल आणि तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे तर सुरुवातीपासून तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा कुठल्याही दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन घ्या किंवा मठात घ्या, तिथे तुम्हाला मिळून जाईल. धार्मिक दुकानामध्ये तो ग्रंथ घ्या आणि तो ग्रंथाबरोबर तुम्ही एक जपमाळ पण घ्या. अशा दोन वस्तू आणि स्वामींचा फोटो जर असेल ना तर तुम्हाला बाकीचं काही लागत नाही. स्वामी चरित्र सारामृताचे फक्त तुम्हाला रोज तीन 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 अध्याय वाचायचे, असे सात दिवसामध्ये ते एकवीस अध्याय पूर्ण होतात आणि परत पहिल्यापासून एक ते तीन अध्यायाला सुरुवात करायची. अशा पद्धतीने तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्यायाला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात आपोआप तुम्हाला बदल दिसतील. आणि घरामध्ये सुद्धा व्यसनाचा त्रास म्हणा किंवा कोणाचा आजार पण असेल किंवा कोणी सतत म्हणजे कोणाला नोकरी लागत नाही, विवाह जमत नाही, अशा पुष्कळ अशा अडचणी असतील ना, तर त्या अडचणींवर मात करणारी एकमेव सेवा म्हणजे आपली नित्यसेवा आहे. सुरुवातीला नित्यसेवा आपण का करावी असं म्हणतो किंवा स्वामी सेवा का करावी हा असा आपल्याला प्रत्येक स्वामी भक्ताला प्रश्न पडत असतो. तर त्याच्यामागे एकच कारण आहे की तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात, जे पूर्वसंचित कर्म असतात, मागल्या मागच्या जन्मी तुम्ही काय वाईट कर्म केलेले आहेत ते असतात, त्या सगळ्यांचा जो काही भोग आहे तो आपल्याला या जन्मात भोगायचा असतो आणि तो कर्माचा भोग फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळेच कमी होतो. असं नाहीये की तुम्ही स्वामी सेवेत आला म्हणजे तुमचे प्रारब्धाचे भोग तुम्हाला भोगायचेच नाहीत. तुमचे भोग तुम्हालाच भोगून संपवायचे आहेत. फक्त त्या भोगाची तीव्रता जी आहे ती स्वामी सेवेमुळे खूप प्रमाणात कमी झालेली असते, खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी झालेली असते.
आणि त्या सेवेला जी काही तोड असते स्वामी सेवेमुळे, म्हणजे आपल्या प्रारब्धाची जी तीव्रता असते ती फक्त स्वामी सेवेमुळे कमी होते. त्यामुळे जमेल तशी स्वामींची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा. आणि तुम्ही जर ह्या प्रॉब्लेममध्ये असाल व्यसनमुक्तीच्या, तर तुम्ही जवळच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामधून किंवा कुठल्याही मंदिरात स्वामींची सेवा करा, सेवा घ्या त्या प्रश्नावरती, किंवा kenjaledadaंकडून सेवा घ्या. तुम्हाला नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही त्या अडचणीतून कायमचे दूर होऊन जाल. तर ह्या ताईंचा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.